आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी तरुण मंडळ शिवजयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस ह्या वर्षीचे कार्याध्यक्ष मी राहुल रावसाहेब इंगवले. अ, छत्रपती शिवाजी तरुण मंडळ याची स्थापना एकोणीसशे तेहतीस साली झालेली आहे. शतक महोत्सवाकडे पदार्पण करणारी महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली शिवजयंती येथे साजरी केली गेलेली आहे. यामध्ये क्रांतिकारी मर्दानी खेळाचे कार्यकर्ते, वस्ताद, फुटबॉल फुटबॉल खेळाडू असे चांगले दिग्गज नेते पण ह्या शिवाजी पेठेमध्ये घेणे तयार झालेले आहेत. येत्या पंधरा तारखेला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे दसरा चौकातून भव्य हजारो टू व्हीलरची रॅली आपण की नियोजन केलेलं आहे. संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनासाठी आतिषबाजी व सजीव देखाव्याचे व जा ढोल पथकाचे नियोजन केलेलं आहे. पंधरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये सात ते आठ दिवस कार्यक्रम करणारी ही पहिली संस्था आहे. यामध्ये व्याख्यानमाला, पोवाडे, परत तुमचे धार्मिक कार्यक्रम, शिवाजी पेठ पुरस्कार, आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या लोकांनी उच्चपदी कार कामगिरी केलेली आहे ते लहान मुलापासून प्रौढ माणसापर्यंत आपण त्यांना की पुरस्कार देतो, शिवाजी पेठ पुरस्कार. एकोणीस फेब्रुवारीला आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मिरवणूक आपण नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनामध्ये महाराजांची पालखी असणार आहे, सजीव देखावे असणार आहेत. कोल्हापुरातील सर्व समस्या, अडीअडचणी हे जे की नाही वेगळ्या प्रकारचे आपण चित्रफलक लावत आहेत. ह्यामध्ये बैलगाडी बैलगाड्यांचे नियोजन असणार आहे, धनगोल ढोल असणार आहेत. ह्या वर्षी आपल्या पेठेतील महिलांनी एक आगळा वेगळा उपक्रम साजरा केलेला आहे, तो म्हणजे लेझिम पथक. शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीला लेझिमसाठी आत्ता की नाही कमीत कमी चार वर्षापासून ती कमीत कमी की नाही तीस पस्तीस वर्षापासून लेडीजांचा सहभाग कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांचा असणार आहे. वारकरी संप्रदाय यांचा कमीत कमी नाशिकवरून आणि कोल्हापूर शहरातील सर्व लोकांच्याकडून की नाही कमीत कमी वारकऱ्यांचा ताफा आपला दोनशेचा असणार आहे. मिरवणूक ही पोवाडे आणि छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या गाण्यानंच आम्ही पार पाडणार आहे. आणि कोल्हापुरामधील सर्व लोकांना म्हणजे श जी जी मंडळं आता शिवजयंती करत आहेत त्यांना एक आमचं विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावर चंत शहाजीराजे भोसले असतील, जिजाऊ असतील, धर्म धर्मवीर संभाजीराजे असतील, ह्यांनी आपल्या जीवाचे बलिदान घेऊन स्वराज्य स्थापन केलेलं आहे. त्यांची शिवजयंती साजरी करताना ही पोवाड्यातच व्हावी अथवा महाराजांच्या गाण्यातच व्हावी. अश्लील गाणी लावून नाच धिंगाणा करणं हे आपल्या कोल्हापूरची शान नव्हे.
कोल्हापूरची शान शाहू महाराजांची नगरी आहे आणि हे पारंपरिक पद्धतीनंच घडलं पाहिजे, हे आम्हाला नम्र विनंती आहे. आणि एकोणीस फेब्रुवारीला कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मावळे शिवप्रेमींनी आपल्या मिरवणुकीस, राजांच्या मिरवणुकीस सहभाग व्हावे असं माझं आव्हान आहे सर्वांना.